म्हणजेच प्रजासत्ताक दिन. आजच्या कार्यक्रमाचे धुरा जे यशस्वी कर्तबगार, सर्वांना नेहमी मदत करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच आपल्या विद्यालयाला उंच शिखरावर घेऊन जाणारे व आपल्या शाळेचे मानबिंदू असणारे आपल्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, तसेच विद्यार्थी मनांना घडवण्यात ज्यांचा हातखंडा आहे असे सर्व शिक्षकवृंद व ज्यांच्यामुळे शाळा फुलून दिसते असे विद्यार्थी बालमित्र. आज गणतंत्र दिनानिमित्त मी आराधना रेवनाथ कदम आपल्या सर्वांना त्रिवार वंदन करते. आजच्याच दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950ला आपला देश लोकशाही गणतंत्र देश झाला. तर काय आहे ही लोकशाही? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष माननीय अब्राहम लिंकन म्हणतात, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आपल्या देशातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. आपल्या देशातील कारभार हा संविधानावर चालतो. तर काय आहे हे संविधान? राज्यघटना म्हणजे काय? तर ऐका, भारताच्या संमिश्र संस्कृतीचा वारसा जिने जतन करून ठेवला अशी मर्ममांडातील ठेव म्हणजे आपलं संविधान. भारताच्या विविधतेतील एकतेस मनोरम दर्शन करणारा बिल्लोरी आरसा म्हणजे आपलं संविधान. भारतातील गंगा यमुना संस्कृतीचे सप्तरंगी इंद्रधनुष्यात परिवर्तन करणारा स्पेक्टर म्हणजे आपले संविधान. संविधान भारतातील अखंडता, समता यांची मूठ घट्ट आवळून ठेवणारा सुवर्णरज्जू म्हणजे आपले संविधान. भगवान बुद्धाच्या प्रेरणाशील करुणेचे कमळे ज्यात उमलली ते पद्मालय म्हणजे आपलं संविधान. प्रिय सम्राट अशोकधनी, इला अकबर, कुवाडे भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सहिष्णु उच्चाराचा कोरियल म्हणजे आपलं संविधान. संविधानानं आपल्याला स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्याची देण दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथांग प्रयत्नातून तयार झालेले कायदे मंडळाचं पुस्तक म्हणजे आपले संविधान. रामायण, महाभारत, कुराण, बायबल यांसारख्या सर्व धर्मग्रंथांचा सार सर्व समभावपणे जाणणारा आपला राष्ट्रग्रंथ म्हणजे आपले संविधान. नवे नव्हे तर आपण ज्या देशात राहतो, वागतो, फिरतो, आपल्या धर्माप्रमाणे आचरण करतो, त्या व्यक्तीचं स्वातंत्र्याचं देण म्हणजे आपले संविधान. आज संविधान लागून 75 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे इथून मागची सर्व वर्ष ही संविधान लागून अमृत महोत्सव म्हणून आपण साजरी केली. चला तर मग संविधानाशी एकनिष्ठ राहू व आपल्या देशाला सुजलाम सुजलाम सुफलाम बनवू.
या निमित्ताने मला छोटीशी गोष्ट सांगूशी वाटते. ही जपानमधील अगदी खरीखुरी घटना आहे. एका माणसाने आपल्या घराचे नूतनीकरण करण्यास सुरुवात केली. जपानी लोकांच्या भिंती लाकडाच्या असतात. सतत भूकंपामुळे त्या पोकळी असतात. भिंत फोडताना त्या माणसाचे असे लक्षात आले की आतमध्ये एक पाल अडकून पडले आहे. भिंत साधताना तिचा एक पाय खिळ्यामध्ये छिल्ला गेला आहे. त्या पालीची अवस्था बघून त्या माणसाला फार दया आली आणि कुतूहल जागृत झालं. हा खिळा जवळजवळ हे घर नवीन बांधायचे होते तेव्हा ठोकला होता. ही पाल या अवस्थेत जिवंत कशी काय राहिली? काय घडलं असेल या पालीबरोबर? त्याने त्याचं काम अक्षरशः थांबवलं आणि तो लक्ष देऊन बसला की ही पाल जिवंत कशी काय राहिली. थोड्या वेळाने पाहता पाहता त्याला असे दिसले की तेथे दुसरी पाल आली आणि तिच्या तोंडात अन्न होतं आणि ती ती खिळलेल्या पालीला भरवत होती. हे पाहून तो माणूस अवाक झाला, गहिवरला. कल्पना करा, एक नाही, दोन नाही, तर तब्बल 5 वर्ष एक पाल आपल्या जोडीदाराची अशी सेवा करतो, अजिबात आशा न सोडून देता. पालीसारखा नगण्य प्राणी आपल्या जोडीदाराची असं सेवा करतो, अजिबात आशा न सोडून देता. आपण तर माणसं, यातून आपण नक्कीच काहीतरी शिकू शकतो. जे गरीब आहेत, अडचणीत आहेत, त्यांना मदत करा. आणि संविधान हीच शिकवण देते की एक सुसंस्कृत मानव घडवणं हे एक विकसित देश घडवणं हेच आपलं ध्येय आहे. याचबरोबर मला विंदाकरांची एक कविता आठवते. ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं या, ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं या, त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे, त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे. ज्यांच्या दारात बाग फुलून आली, ज्यांच्या दारात बाग फुलून आली, त्यांनी चार फुले द्यावी, त्यांनी चार फुले द्यावीत. आणि ज्यांचे स्वर जुळून आलेत, आणि ज्यांचे स्वर जुळून आलेत, त्यांनी सुरेख सुंदर गाणी गावीत, त्यांनी सुरेख सुंदर गाणी द्यावीत. देशासाठी देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना, देशात शांतता टिकवणाऱ्या राबणाऱ्या पोलिसांना, देश निर्माण करणाऱ्या मजुरांना, आरोग्य टिकवणाऱ्या डॉक्टरांना, ज्ञानदान करणाऱ्या सर्व शिक्षकांना मी पुन्हा एकदा वंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.